नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. दौंड इथं इथं घडलेल्या एका घटनेमुळे खळबळ उडाली आहे. दौंडच्या एका गावातल्या आणि परिसरातल्या कचरा कुंडीमध्ये मानवी अवयव सापडले आहेत आणि त्याच्या जोडीला एक मृत अर्भक सुद्धा सापडलाय. कुणी असं अर्भक कचऱ्यात फेकलं असेल याचा शोध सुरू झाल्यावर लक्षात आलं की कचऱ्यात फेकलेल्या मानवी अवयवांवर नावाचा तपशील सुद्धा आहे. हे प्रकरण वरकरणी साधं वाटत असलं तरी त्याचे धागेदोरे कुठवर गेले आहेत ते शोधणं हे आता पोलिसांसमोरचं एक मोठं आव्हान आहे. दौंडच्या कोणत्या भागात नक्की काय घडलं ते आपण आधी जाणून घेणार आहोत आणि मग आमच्या प्रतिनिधीचा यावरचा एक आढावा पाहणार आहोत. बोरावके नगरच्या कचरा कुंडीमध्ये अर्भक सापडलं आणि त्याच्यासोबत शरीराचे अवशेषही सापडले. अवयव असलेल्या बरण्या इथं सापडल्यानं खळबळ माजली. अकरा बरण्यांवर संबंधित रुग्णालयाचा नामोल्लेख होता, त्यामुळे तपासाला गती आली. संबंधितांनी डॉक्टरांकडे चौकशी करण्याच्यासाठी पोलीस पथक सक्रिय झालं. ऑपरेशन करून अवयव बरणीत ठेवल्याचा रुग्णालयानं खुलासा केला. सापडलेलं अर्भक पुरुष जातीचं आहे हा या प्रकरणातला एक वेगळा पण महत्त्वाचा अँगल.
पुणे जिल्ह्यातील दौंड शहरामध्ये काल एका कचराच्या ढिगाऱ्यामध्ये बरण्यांमध्ये आठ ते नऊ अर्भकं जी आहेत ती नवजात अर्भकं सापडली आणि यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरामध्ये खळबळ माजलेली पाहायला मिळाली. नेमकी ही अर्भकं कुठून आली, कशासाठी आणली गेलेली होती, त्याचबरोबर या अर्भकांच्या माध्यमातून अनधिकृत गर्भपात केंद्र जी आहेत ती शहरामध्ये चालतात का, अशा प्रकारची शंका जी आहे ती उपस्थित राहताना सध्या पाहायला मिळते. ज्या ठिकाणी ही अर्भकं सापडली त्या बरण्यांमध्ये एका रुग्णालयाचं नाव देखील लिहिलेलं असल्याची माहिती जी आहे ती आता समोर येते. या सगळ्या घटनेबाबतची चौकशी आता पुणे ग्रामीण पोलीस असतील किंवा उपजिल्हा रुग्णालय समिती असेल, हे सगळ्यांकडून या सगळ्याची माहिती मागवली जाते. काही अवयव जे आहेत ते या कचरा कुंडीच्या आवारामध्ये पाहायला मिळाले, त्यामुळे मोठी शंका जी आहे ती उपस्थित केली जाते. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी नेमका जिल्हा रुग्णालय समितीकडून, उपजिल्हा रुग्णालय समितीकडून काय अहवाल येतोय, त्याचबरोबर पुणे ग्रामीण पोलीस देखील या सगळ्याचा तपास करतायत आणि त्यांच्या तपासातून देखील काय निष्पन्न होतंय हे आगामी काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
आता ज्या अकरा बरण्या सापडल्या आहेत त्या एका बॉक्समध्ये सापडल्या आणि त्या बॉक्समध्ये संबंधित रुग्णालयाचा नामोल्लेख सुद्धा आहे. संबंधित डॉक्टरांकडे पोलिसांनी चौकशी सुरू केली. अकरा बरण्यांवर जे अवयव सापडले आहेत त्याबाबतचा तपशील देत असताना काही गोष्टी नोंदवल्या गेल्या आहेत. ऑपरेशन झाल्याच्या नंतर हे अवयव काढून बरणीत ठेवले आहेत असं त्यांना सांगण्यात आलं. पोलिसांना जी माहिती दिली गेली ती याच स्वरूपातली होती आणि म्हणून पोलिसांना दिलेलं स्पष्टीकरण हे आता तपासणीच्या फेऱ्यात आहे. कारण रुग्णांच्या गलथान कारभारामुळे हे अवयव कचरा कुंडीत आले असा तर्क रुग्णालय देत आहे.
साधारणतः अठरा एकोणीस आठवड्याचं असेल असं मला वाटलं, म्हणून मी त्यांच्याकडून तसा कन्सेंट घेतला. त्यांना सांगितलं की पोलीस केस करायची, पोलिसां करायला पाहिजे, पण बरंच म्हणजे ते पोलीस केस करायला काही तयार नव्हते. अर्भक घेऊन जा सांगितलं, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी वाद घातला आणि डिस्चार्ज घेतला.
दौंडचं प्रकरण हे विधिमंडळात सुद्धा गाजलं. या प्रकरणी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी तातडीनं चौकशीचे आदेश दिले. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे महाराष्ट्र विधान परिषदेच्या विधान परिषदेचा उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलिसांना तपासायला सांगितलंय. तर पोलीस म्हणतायत की प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे.
आज त्याच्यामध्ये असं निष्पन्न होतं आहे की त्याच्या संबंधाची जबाबदारी एका हॉस्पिटलने घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमचा पुढचा तपास चालू आहे. आम्ही कालच्या तारखेतच जी भारतीय न्याय संहिता आहे त्या अनुषंगाने कलम एकोणनव्वद नव्वद आणि कलम दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तर ह्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचा काय क्रिमिनल निग्लिजन्स आहे, तो कोणाचा आहे, त्याच्यामध्ये नेमका तसा खरोखर तसा निग्लिजन्स आहे की ह्याच्या पलीकडे पण काही आहे, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या काही आहे त्या तपासाअंती स्पष्ट होतील.
मृतावस्थेतील एक अर्भक आणि इतर सात ते आठ भरण्या ज्याच्यामध्ये काही शरीराचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला असल्याबद्दल डायल एकशे बारावरती कॉल आल्यामुळे आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना होऊन त्या ठिकाणी सदर घटनेची पाहणी करून तिथला व्यवस्थित पंचनामा करून त्या अनुषंगाने आम्ही दौंड पोलीस स्टेशन येथे उचित कायद्याच्या उचित कलमानुसार त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल क करत आहोत आणि त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.